नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज आपले जवळपास सर्व मंत्रिमंडळ शेतकऱ्यांच्या बांधावर उतरले होते. पावसाच्या कोपावतारामुळे उद्ध्वस्त झालेल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला मंत्रिमंडळातील सर्वांनीच विविध ठिकाणी हजेरी लावली. सरकारला जनतेच्या रोषाची दखल घेणे भाग पडते. मुख्यमंत्र्यांनी आपल्या सुभेदारांना जनतेच्या निकट जाण्याचे आदेश दिलेले असावेत. नुकतेच कृषी मंत्री म्हणून दत्ता भरणे आले आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी भरणे झाले. कृषी मंत्री पदावरून पाय उतार झाल्याबद्दल माणिकराव कोकाटे सध्या तरी या आपत्तीमधून आपोआपच बाहेर पडलेले आहेत. त्यांची इमानदारी आणि त्यासोबतच असलेली त्यांची तळमळ बहुधा देवाने ऐकली असावी, म्हणून शेतकऱ्यांची महादुःखे ऐकण्याचे दुर्भाग्य त्यांच्या नशिबी आलेले नाही, ही त्यांच्या निष्पाप हृदयाची ग्वाही आहे असे आम्हाला वाटते. आजच्या घडीला आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्ता भरणे बिचारे सर्वाधिक संकटग्रस्त आहेत. या अस्मानी आपत्तीने कितीतरी शेतकऱ्यांची कुटुंबे पार उद्ध्वस्त केलेली आहेत. त्यांचे नुकसान किती झालेले आहे याची कल्पनाही अंगावर शहारे आणते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काल दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत जाहीर केली. ही मदत दिसायला मोठी असली तरी शेतकऱ्यांचे दुखणे त्यापेक्षा दहा पट मोठे आहे. यापूर्वीच्या सरकारने आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजारची मदत केली होती आणि ती तीन हेक्टर पर्यंतच्या शेती क्षेत्रासाठी होती. यावेळची मदत प्रति हेक्टरी आठ हजार रुपयांची आहे आणि ती केवळ दोन हेक्टर एवढ्याच क्षेत्रासाठी आहे. शेतकऱ्यांची पिके तर बुडालीच आहेत. गहू, मका आणि इतर धान्यांचा वावरातच चिखल झाला आहे. कपाशीची बोंडे सडलेली आहेत. द्राक्षांच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. मराठवाड्यात तर अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील मातीही वाहून गेलेली आहे. त्याची भरपाई कुठून येणार? आपत्तीग्रस्तांना मदत कुठून होणार? हा किती मोठा प्रश्न आहे, त्याची सर्वांनीच कल्पना करावी. आता तर शेतीवर संकट आल्यामुळे शेतीचे उत्पादन कमी होणार आहे. कमी उत्पादन झाले की लगेच शेतमालाचे दर वाढतात, पण हे दर वाढले म्हणून आपण इतर देशातून शेतमाल आयात करतो, त्यामुळे शेतकऱ्याला भाव कमीच मिळणार आहे. हल्ली शेतीचा एकरी खर्च वीस ते तीस हजार रुपये आहे. यासाठी शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले असले तर ते कर्ज शेतकऱ्यांच्या बोकांडीवर बसलेले आहे आणि शेतीतील उत्पादन मिळण्याची अजिबात शाश्वती नाही. आज शेतकऱ्यांची दुःखे बघण्याकरता व त्याचा अभ्यास करण्याकरता बहुतेक मंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले, म्हणजेच ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे याचाच हा पुरावा नाही का? याच स्तंभातून आम्ही राजा उदार झाला असे म्हटले होते. आज राजाचे दिवाण शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेले आहेत.
यापूर्वी हिमाचल प्रदेशची एक खासदार जी पूर्वी नट होती त्या कंगनाने त्या ठिकाणच्या संकटावर बोलताना तेथील आपत्तीग्रस्तांना मी माझ्या खिशातून पैसे देऊ का असे सुनावले होते. अशीच रुद्रवाणी महाराष्ट्रातील एका महान संकटमोचक मंत्र्याने उच्चारल्याचे आज कानावर आलेले आहे. या सर्व महनीयांना आणि माननीयांना आमची अतिशय नम्र विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्यांशी बोलताना दिलासादायक बोलले पाहिजे. परिस्थिती नाजूक आहे. देशाचा राजा आणि दिवाण आपल्या बरोबर आहेत हे निदान जनतेला दिसले तरी पाहिजे. महाराष्ट्रावरील या घोर किंबहुना घनघोर आपत्तीच्या वेळी दिलासा देणारे चार शब्द शेतकऱ्यांना आशेचे किरण वाटतील, त्यांना संकटातून उभे करतील. आपल्या सरकारने हवे तेवढे कर्ज काढून शेतकऱ्यांच्या दुखण्यावर इलाज करावा एवढीच आमची मायबाप सरकारला पाया पडून नम्र विनंती आहे. शेतकरी दुःखी असला तर आपण सर्वजण सुखी राहू शकतो काय, याचाही विचार आपल्या सर्व महनीयांनी करावा असे आवाहन केले किंवा अपेक्षा ठेवली तर त्यात काही चुकीचे आहे असे आम्हाला वाटत नाही. शेतकऱ्यांची आणि पावसाने हतबल झालेल्या आपत्तीग्रस्तांची भूमिका सरकारने समजून घ्यावी इतकीच आमची माफक अपेक्षा आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.